नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे तीळ आणि लसणाची चटणी. त्याच्याकरता लागणारं साहित्य आहे गावरानी तीळ घेतली आहे, लसूण लसूण निवडून घेतला आहे, तो जरा जास्तच घ्यायचा, तेल, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. आता आपला पॅन चांगला तापला आहे, त्याच्यात तेल घालून घेतलं, तीन चमचा तेल घेतलं आहे. यात आता मी बारीक चिरलेला लसूण टाकून घेते. लसूण आपल्याला मिडियमच कापायचा आहे, जास्त जाड कापायचा नाही आहे, कारण तो छान तळला गेला पाहिजे. तो मंद आचेवरच भाजायचा आपल्याला. मोठ्या गॅसवर जर आपण लसूण तळला तो तळला जातो, पण तो मऊ पडतो. आता आपला छानपैकी लसूण तळला गेला आहे. याच्यापेक्षा जास्त आपल्याला तळायचा नाही आहे, कारण आपण तीळ टाकल्यानंतर तो परत तिळीमध्ये तळला जाईल. आता मी तीळ टाकून घेते, तिलाही हलवत राहायची आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे पहिलेपासून शेवटपर्यंत. तीळ आपल्याला आता चांगले हलवत राहायची आहे, तिला जास्त जळू द्यायचं नाही आहे. आपली तीळ तडतडायला लागली की आपण आता गॅस बंद करणार आहोत. आता आपण याच्यात चटणी टाकून घेणार आहोत. चांगलं हलवत राहायचं. गॅस बंद केल्यावरच चटणी घालायची, कारण चटणी जर जळाली तर ती चटणी आपल्याला कडवट लागेल, त्याच्यातला लसूणही कडू होतो. आता टाकून घेते चवीनुसार मीठ. मीठ टाकूनही आपल्याला छान हलवायची आहे. आता आपली छानपैकी चटणी तयार आहे. मस्त झाली आपली चटणी. आपण ही वरण भातासोबत किंवा पराठ्यासोबत खाऊ शकतो. ही चटणी आपण प्रवासातही नेऊ शकतो. फ्रीजमध्ये किंवा फ्रीजच्या बाहेर अगदी महिनाभर छान राहते आणि कुठल्याही भाजीसोबत आपण तोंडी लावायला घेऊ शकतो.